सायकल घ्या आणि पाहिजे तिथे ठेवा असा एक संकल्प नागपूरच्या महामेट्रोने राबविला होता आणि आता हा संकल्प अक्षरशः धुळीत मिळालेला आहे. तुम्ही बघू शकता, महामेट्रोचा एक महत्त्वपूर्ण एक प्रोजेक्ट होता, मात्र आता हजारोच्या संख्येत या सायकली ज्या आहेत त्या नागपूरच्या IT park मध्ये असलेल्या VIPL बिल्डिंगच्या बेसमेंटमध्ये कशा पद्धतीनं धूळ खात पडलेले आहेत. शहरातील प्रदूषण कमी करण्यासाठी आणि मेट्रो रेल्वेचा प्रवास करणे नागरिकांना अधिक सोयीचे ठरेल यासाठी सायकलने मेट्रो स्टेशन गाठा अशी विशेष योजना जी आहे ती महामेट्रोकडून राबविण्यात आलेली होती. हा गेल्या अनेक वर्षापूर्वीचा हा विशेष करून प्रोजेक्ट होता आणि विशेष म्हणजे नाममात्र दरात भाड्याने सायकल मिळेल आणि ही सायकल तुम्ही हवी तिथल्या शेल्टरमध्ये ठेवू शकता. शेल्टर म्हणजे महामेट्रोचं जे शेल्टर असतं त्या शेल्टरमध्ये ही सायकल तुम्ही ठेवू शकता अशी योजना जी आहे महामेट्रो करून राबविण्यात आलेली होती. या सायकल्सला GPS लागलेला आहे. GPS यंत्रणेच्या सहाय्याने हा प्रकल्प राबविला जाणार होता असं सुद्धा महामेट्रोने सांगितलेलं होतं. मात्र दिवस गेलेत, अनेक वर्ष झालीत आणि आता हा प्रकल्प कशा पद्धतीनं धुळीत मिसळलेला आहे आपण तो स्पष्टपणे बघू शकतो. या संदर्भात महामेट्रो प्रशासनाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे तो कॉन्ट्रॅक्ट कोणा दुसऱ्याकडे गेला असून आता हा सध्या कॉन्ट्रॅक्ट कोणा दुसऱ्याकडे आहे असं उडवाउडवीचं उत्तर जे आहे महामेट्रो प्रशासनाकडून देण्यात आलं. मात्र आश्चर्य करणारी ही दृश्य तुम्हाला इथे बघायला मिळत आहे. नागपूरचं IT park आहे आणि IT पार्कचे हे बेसमेंट आहे. VIPL building नावाने ही बिल्डिंग अतिशय प्रसिद्ध आहे आणि याच बिल्डिंगच्या बेसमेंटमध्ये अर्थातच पार्किंगमध्ये अशा पद्धतीनं हजारोच्या संख्येत या ज्या सायकल्स आहेत या धुळीत पडलेल्या आहेत. ही सायकल महामेट्रोकडून नागपूरकरांना देण्यात आलेली होती. म्हणजे याच सायकलच्या सहाय्याने ते नागपुरात महामेट्रोचं जे स्टेशन असतं त्या स्टेशनपर्यंत जाऊ शकत होते आणि तिथेच ती सायकल ते ठेवून पुढे प्रवास करण्यासाठी त्यांना सोयीस्कर होईल अशी एक प्रकारे योजना जी आहे महामेट्रोकडून राबवण्यात आलेली होती. मात्र आज काही वर्षानंतर जी ही चित्र आहे ती चित्र आश्चर्य करण्यासारखी आहे. तर टप्प्याटप्प्याने सर्व शहरात सायकल मिळेल आणि शेल्टर सुद्धा उपलब्ध असेल याबाबतचे MOU सुद्धा निघालेले होते आणि नागरिकांनी खाजगी वाहनांचा वापर करू नये, मेट्रोने प्रवास करावा आणि पर्यावरण संवर्धनात सहयोग द्यावा हा उद्देश होता. आणि त्यावेळेचे जे संचालक होते ब्रिजेश दीक्षित यांनी महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक विशेष करून प्रेस कॉन्फरन्स जी होती ती या सायकलसाठी घेतलेली होती. मात्र आज आपण बघितलं तर कशा पद्धतीनं धुळीत जो आहे हा संकल्प पूर्णपणे गेलेला आहे आणि सायकल मिळविण्यासाठी ॲपचा सुद्धा वापर करावा लागत होता. 4 फेजेस आहेत महामेट्रोच्या नागपुरात आणि या चारही फेजेसमध्ये या सायकलचं प्रावधान जे आहे ते होणार होतं. मात्र आज आपण बघितलं की कशा पद्धतीनं अत्यंत महत्त्वाचा हा महामेट्रोचा प्रोजेक्ट, एकीकडे नागपूर हे स्मार्ट सिटी होते आहे आणि स्मार्ट सिटीच्या दिशेने वाटचाल असताना अशा पद्धतीचे नवनवीन प्रोजेक्ट जे इतर स्मार्ट सिटीज आणि मेट्रो सिटीजमधून आपण अडॉप्ट करतो त्या प्रोजेक्ट्सला कशा पद्धतीनं प्रॉपर त्याचं डिझाईन करून शेवटपर्यंत त्याला नेणे हे अत्यंत गरजेचे आहे आणि हे प्रशासनाची जबाबदारी सुद्धा आहे. मात्र या जबाबदारीला कशा पद्धतीनं प्रशासनानं आत्ता उत्तर दिलेले आहे आणि कशा पद्धतीने सायकलिंगचं इथे बेहाल झालेले आहे, हजारोच्या संख्येमध्ये सायकल धूळ खात पडलेले आहेत आणि विशेष करून पर्यावरणाला मदत मिळेल, वाहनांचा वापर करू नये, सायकलिंगचा वापर करा, हा जो उद्देश आहे तो सुद्धा कशा पद्धतीनं धुळीत गेलेला आहे हे आपण स्पष्टपणे बघू शकतो. सुरभी शिरपूरकर, नागपूर, लोकमत.